मित्रांनो नमस्कार. प्राप्त माहितीनुसार आठव्या वेतन आयोगाआधी वाढणार 3 वेळा महागाई भत्ता. होय, सातव्या वेतन आयोगाअंतर्गत मिळणार आहे महागाई भत्ता 3 वेळेस. महागाई भत्त्याचा थेट परिणाम हा मूळ वेतनावर होणार आहे. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगासाठी टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी दिली आहे. यानंतर आयोग या आधारे कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढणार याबाबत शिफारसी जारी करतील. यासाठी 3 सदस्यीय समिती स्थापन केली जाणार आहे. यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढ केली जाणार आहे. या शिफारसी सादर करण्यासाठी 18 महिन्यांची मुदत ही देण्यात आली. दरम्यान या कालावधीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढणार की नाही असा प्रश्न पडला आहे. वर्षभरात दोनदा महागाई भत्ता हा वाढत असतो. आता आठव्या वेतन आयोगातील शिफारसी सादर करण्यासाठी 18 महिन्यांची मुदत ही दिली आहे. म्हणजेच या कालावधीमध्ये 3दा महागाई भत्ता हा वाढणार आहे. मात्र सातव्या वेतन आयोग हा डिसेंबर महिन्यामध्ये संपणार आहे. त्यामुळे कोणत्या आयोगाअंतर्गत महागाई भत्ता वाढणार असा प्रश्न या कॉमेंट्समधून विचारला जात आहे. या कालावधीमध्ये सातव्या वेतन आयोगाअंतर्गत महागाई भत्ता. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.